राधाकृष्ण विखे पाटील छगन भुजबळांची भेट घेणार आहेत. भुजबळांची भेट घेऊन वस्तुनिष्ठ माहिती सांगणार असल्याचं विखेंनी म्हटलंय. मराठा आरक्षणाच्या जीआरवर गैरसमज निर्माण होत आहेत, कुणी प्रतिष्ठेचा प्रश्न करेल असं वाटत नाही असं विखेंनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या जीआर नंतर भुजबळ नाराज असल्याच्या त्यांनी थेट राज्य मंत्रिमंडळाची बैठक सोडून तिथून निघाल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या आणि त्यानंतर आता भुजबळांची भेट घेऊन आपण वस्तुनिष्ठ माहिती त्यांना सांगणार असल्याचं उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
छगनराव भुजबळ साहेब हे आपले अतिशय ज्येष्ठ आणि प्रभावी नेते आहेत, त्यामुळे त्यांची काही मनात या संदर्भात काही मुद्दे असतील तर मी समक्ष त्यांची भेट घेईल आणि मला वाटतं त्या बाबतीमध्ये ज्या ज्या मुद्दे स्पष्टीकरण पाहिजे त्यांना ते मी स्वतः त्यांना भेटून देईल. मला वाटत नाही ते तसं काही करतील, कारण मी म्हटल्याप्रमाणे मी त्यांना भेटून या बाबतीमध्ये वस्तुनिष्ठ माहिती सांगणार आहे की त्याच्यातून काय आम्ही नेमकी काय करणार आहोत. मला वाटतं विनाकारण काहीतरी गैरसमज निर्माण होतोय.